सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशातील संविधान अंमलात आला. त्या दिवसापासून प्रजासत्ताक दिवस देशात उत्साहात साजरा करण्यात येतो. सव्वीस जानेवारीला चंद्रपूर पोलीस कवायत मैदानावरील मुख्य ध्वजारोहण पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या हस्ते पार पडले. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा, पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, मनपा आयुक्त विपीन पालिवाल, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, वन विभागाच्या श्वेता बोड्डू यांची उपस्थिती होती. ध्वजारोहण नंतर पोलीस वाहतूक विभागातील कर्मचाऱ्यांनी पथसंचलन केले. शहरातील विविध शाळेतील स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा यावेळी पथसंचलन केले. यावेळी विविध विभागातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. पालकमंत्री मुनगंटीवार यांनी जिल्ह्यातील महत्त्वाच्या योजनेबाबत नागरिकांना अवगत करीत प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आजपासून सुरू होणार आहे, तेव्हा आपल्या सर्वांनी एक संकल्प करण्याची आवश्यकता आहे. गेले चौऱ्याहत्तर वर्ष संविधानामध्ये विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसे अधिकार दिले, फ्रीडम दिले, तशी दायित्व, जबाबदारी, कर्तव्याची ही भूमिका सन्माननीय देशाच्या नागरिकांनी त्याचं पालन करावं ही अपेक्षा ही व्यक्त केली. चौऱ्याहत्तर वर्ष अनेक आंदोलनं बघितली, अनेक मोर्चे बघितले, व्यक्तिगत भाषण देतानाचा संवादही बघितला. या सर्व संवादाचा एकच दिशा होती की संविधानामध्ये माझे अधिकार काय आहेत. पण आजपासून अमृत महोत्सवी वर्षामध्ये जबाबदारी आहे की अधिकार शोधताना विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कर्तव्याची जाणीव करून दिली, दायित्वाची जाणीव करून दिली, आमच्या जबाबदारीची जाणीव करून दिली. हा देश शताब्दी महोत्सवाला यशस्वीपणे तेव्हाच जाऊ शकेल जेव्हा स्वतःच्या अधिकारासोबत आपल्याला आपल्या दायित्वाची, कर्तव्याची जबाबदारी ही या अमृत महोत्सवामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. खरं तर आता प्रतिज्ञा जेव्हा दिली जात होती तेव्हा माझ्या मनात एकच भाव आला की तंबाखू मुक्त, ई सिगरेट मुक्त, पण यासोबत एक शब्द त्या संकल्पामध्ये का कमी होता याची जाणीव मला नाही. खरं तर या संकल्पामध्ये व्यसनमुक्त राहणं, या संकल्पामध्ये बुद्धिभ्रष्ट करणारी दारू सुद्धा या संकल्पामध्ये येण्याची गरज आहे. आणि या मैदानावरून जेव्हा ही तुम्ही जाल तेव्हा फक्त तंबाखूची व्यसनमुक्ती, ई सिगरेटची व्यसनमुक्ती, खर्ऱ्याची व्यसनमुक्ती नव्हे, आपणही पुढच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये हे सर्व विष त्याग करून अमृताचा कलश हातात घेण्याचा संकल्प हाच खरा गणतंत्र दिवस आहे. निश्चितपणे लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आमचा प्रयत्न आहे की चंद्रपूर जिल्ह्याचं फ्लाइंग क्लब सुरू व्हावं. आमची आदिवासी बहीण ही आकाशातून चंद्रपूरकडे बघू शकली पाहिजे आणि तिलाही रोजगार प्राप्त होईल, यासाठी फ्लाइंग क्लबची ही सुरुवात आपण मोरवा येथे करतोय. त्यासाठी विमानं सुद्धा उपलब्ध झाली. लहानपणी कधीतरी आकाशामध्ये विमान दिसल्यावर मी बाहेर येऊन विमान पाहायचो, पण आता कोणत्याही लहान मुलांना त्यांना रोज विमान पाहायचं असेल, रोज विमान पाहता येईल, अशा फ्लाइंग क्लबची ही सुरुवात आपण करतोय. आज चंद्रपूर शहर मोठ्या प्रमाणावर स्वच्छतेमध्ये पुढे चाललं, पण पाचशे बेचाळीस कोटीच्या मलनिस्सारण प्रकल्पालाही आपण मान्यता दिली आहे. यासोबतच आपल्या मुली, आपल्या कन्या या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्ष आपण दोन वर्षापूर्वी साजरं केलं, पण जबाबदारी आहे की आमच्या या भगिनी ज्यांच्यामध्ये देवानी विशेष गुण दिले, खरं तर पुरुषांपेक्षाही जास्त गुण कोणात असेल तर आमच्या या विद्यार्थिनी भगिनींमध्ये असते, आमच्या महिलांमध्ये असतात, पण त्यांनाही योग्य संधीची आवश्यकता आहे आणि त्यासाठी एस एन डी टी युनिव्हर्सिटीचं येणाऱ्या फरवरीमध्ये आपण काम सुरू करतोय, ज्यामध्ये बासष्ट कोर्सेसमध्ये स्किल डेव्हलपमेंटच्या या कोर्सेसमध्ये आमच्या भगिनी या आर्थिक स्वातंत्र्याच्या दूत बनतील, हाही मला विश्वास आहे.